या चारी गावचे सरपंच, सर्व वाड्या वस्तीतले सर्व ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि माझे सर्व तरुण बांधव, सगळ्यांनी आता इथं बराच उल्लेख केला आहे, म्हणून मी अधिक काही बोलणार नाही. पण या पाण्याच्या संघर्षाचा प्रवास मी आमदार झाल्यापासून कसा कसा झाला आहे त्याचा उल्लेख प्रत्येकाने इथे केलेला आहे. एक 4-5 दिवसापूर्वी पण मी इथे जेव्हा आलो होतो तेव्हा मी विशेष खास मीटिंगसाठी आलो होतो आणि ते प्रकाश बोरांच्या चिरंजीवाचा तिथं रिसेप्शनचा कार्यक्रम होता. मी रिसेप्शनच्या कार्यक्रमाला आलो म्हणून मीटिंग घेतली असं नव्हतं, मला ते कार्यक्रम हे पण माहीत नव्हतं. मी मीटिंगसाठी सांगितल्यानंतर मला कोणीतरी सांगितलं की असं असं आहे, येताना म्हणलं ठीक आहे आपण तिकडे त्यानंतर भेटायला जाऊ. पण आता ठीक आहे, प्रत्येकाचा काही काही जण या पक्षाकडे इन्क्लाइंड आहेत किंवा या उमेदवाराकडे इन्क्लाइंड आहेत, या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी त्याच्या पलीकडे जाऊन जरी काहींना असं वाटत असेल की मी लय आता पुढे गेलो तिकडं आणि मग आता त्यांना कसं काय उत्तर द्यायचं. आणि राजकारणामध्ये काय एक गावात एक दोन गट असतात, दोन पार्ट्या असतात, हे इकडं आले का ते तिकडे जाणार होतच ते. पण आता विशेषतः पठाराचं आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे आणि ह्या ठरल्याप्रमाणे आपल्याला असं करावं लागेल, असं तुम्ही सगळे पण तुमच्या नेत्यांना तिकडं पलीकडं सांगा, अशी मला तुम्हाला एकतर विनंती करायची. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, 2018ला तिसरी सुप्रमा झाली. त्या तिसऱ्या सुप्रमामध्ये जे काही प्रकल्प आपल्या कुपली प्रकल्पात ऍड झाले ते कर्जत आणि जामखेड तालुक्यात ऍड झाले. तेव्हाच वास्तविक पाहता जुन्नर तालुक्यातले व्हायला पाहिजे, पण ठीक आहे ते झाले नाही. आता तो मागं विषय गेला, त्याच्यावर चर्चा करण्यात काय अर्थ नाही. मी तुम्हाला हे का सांगतोय, कुपडीच्या पाण्याचा आणि प्रत्येक गोष्टीचा अभ्यास मी बारकाईने केलेला आहे आणि याची प्रचिती तुम्हाला आलीच असणार. जेव्हा जेव्हा आंदोलनं झाली, सत्ता असो नसो, माझ्या विचाराचे वरती नेते असो नसो, तर त्यांच्याकडे रितसर मांडण्याचं काम मी जरी लोकप्रतिनिधी नसलो असतो, आता ठीक आहे मी लोकप्रतिनिधी आहे, पण ते कशा पद्धतीने मांडायचे, नेमके काय मांडायचे, कुठले पत्र गेले पाहिजे, ते तिथं मांडताना तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पुढच्या मी अडचणी सांगतो काय काय. मी जरी तुम्हाला एखाद्या उमेदवाराच्या मतं मागण्यासाठी आज आलेलो, मी त्या दिवशी म्हटलं होतं मी काही मत मागलं नाही, पण मी आज आलेलो मत मागायला. याच्या अडचणी काय असू शकतात? सावरगाव खिलारवाडीच्या वडद उपसा सिंचन योजनेचं काम जेव्हा सर्वे पडला त्याला पैसे पण मिळाले, पण सर्वे होताना तो चुकीचा झाला.
आणि तो सर्वे चुकीचा होत असताना त्या ठेकेदार काहीतरी ती काम चुकराई केलं आणि ते काही त्याच्याकडून झालं नाही ते काम. सरकारचा इंटेंट होतं की पैसे द्यायचे, सर्वे करायचा, तिथं पाणी न्यायचा, पण ते होताना चुकीचं झालंय असं मी आमदार झाल्यानंतर मला ते निदर्शनात आलं. ते परत कॅन्सल केलं. सर्वे कशा पद्धतीने करता येईल त्याच्यात दुरुस्ती केल्या, त्याला परत पैसे टाकले, त्याला सर्वे सुद्धा झाला, त्या प्रोजेक्टला पैसे सुद्धा आणले. फक्त एक शेवटचे टेक्निकल एक पत्र आहे, ते आता आम्ही एक महिन्याभरात करू आणि त्याच्यानंतर त्याची ऑर्डर होणार आणि त्याचं काम सुरुवात सुद्धा होईल. म्हणजे त्या कामापर्यंत आपलं आता पोहोचायचं. आता आपली जेव्हा मीटिंग झाली दादांबरोबर तेव्हा ते वडद उपसायला म्हणले त्यांची केली आमची का नाही केली. मी अरे तुमचं काय झालं हे तुम्हाला मला माहिती आहे ना, तुमचे फक्त आता ऑर्डर काढायचे आहे म्हणून तुम्हाला मी बोलवलं नाही. नेत्यांचा आपण काही वेळ वाया घालणार काय अर्थ नाही. आता जेव्हा सर्वे होईल, जेव्हा आता 74 लाख रुपये दादा देणार होते ते काही शंका नाही. जेव्हा तो सर्वे होईल त्या सर्वेमध्ये पण जी सर्वेइंग एजन्सी असेल त्याच्यातले तुमचे मला एक 4 माणसं द्या की जेणेकरून त्याचा अपडेट घेईल, ते सर्वे योग्य दिशेने जातोय का नाही तो आपल्याला पाहता येईल. किंवा ते सर्वेमध्ये काय काय पॉईंट घेतात, तुम्ही ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी इथं खूप अभ्यास केला याची मला माहिती आहे, ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण रोज तर काही मी येऊ शकणार नाही, तुम्ही त्यांच्यावर राहू शकता किंवा आठवड्याला 15 दिवसाला तुम्ही मला रिपोर्ट करू शकता की आम्हाला असं वाटतं ते असे म्हणतात, ते बसून आपण सॉल्व्ह करू शकतो. विशेषतः पाणी आणणं, कुठं कुठं फिरवायचं, किती फिरवायचं, ते पाणी स्टोअर करण्यासाठी आपल्याला MI tank करायचा का, तो MI tank करत असताना अजूनही आपल्या परिसरातल्या लोकांना इतर ठिकाणी कसा कसा फायदा होईल. उदाहरणार्थ काल मला गुळुंजवाडीचे बरेचसे ग्रामस्थ येऊन भेटून गेले, ते म्हणले आमचं काय आमचं काय, हे घ्याल ते ना सगळे. आता हे पठाराचं चाललं ते चालू द्या, ते सर्वेमध्ये इन्कॉर्पोरेट करून आपल्याला MI tank करून गुळुंजवाडीला पण आपल्याला कशा पद्धतीने करता येईल ते बघू आपण मग. आणि त्या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या दिशेने सर्वे कसा जाईल तो एक आपण करू. म्हणजे परत सर्वे चुकायला नको, परत ते सर्वेत काहीतरी निघायचं आणि ते म्हणायचे नाही व्हायचं असं पण नको आहे. आता हे सगळ्या गोष्टी फेरजल नियोजन झाल्यानंतर होणार आहेत, पण तत्पूर्वी आपण आपला सर्वे करून एक पाऊल तरी आपण पुढे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर फेरजल नियोजन होईल. फेरजल नियोजनमध्ये किती सेविंगचं पाणी उपलब्ध होईल, किती आपण पश्चिमेचं पाणी वळवू त्याच्यामध्ये हे होईल. इतर कुकडी प्रकल्पातल्या अनेक गोष्टींच्या काही काहींच्या मागण्या आहेत, पण पहिला निश्चितच अधिकार जुन्नर तालुक्याचा आहे. जसं इथले काही जण म्हणाले की जसं तुमचं हिवरे गाव आहे तसं तुम्ही इथलं हे बघा, हे तुमचं गाव समजा, निश्चितच आम्ही ते समजतो. कारण जेव्हा आमचं हिवरेगाव येडगाव धरणाच्या पाण्यात गेलं तेव्हा जो संघर्ष झाला आणि त्याच्यानंतर जवळपास त्याच्यानंतर 15-20 वर्ष आमचं गाव पाण्यात गेलं. काही भिंतींना अजूनही ओली ती यात्रेला सगळे लोक एकत्र आल्यानंतर एका डोळ्यातून तो अश्रू आल्याशिवाय आमच्या ज्येष्ठ लोकांचा राहायचा नाही, कारण आमचं गाव पाण्यात.
हॅलो, शूटचं भाषण चालू, एक तास लागणार 2 तास. गरज नाही, तुम्ही थांबा, मग जाऊ गडबड आहे.
पण बेनके साहेब जेव्हा आमदार झाले आणि ह्या धरणाच्या पाण्यातून खालचे भाग आता सुजलाम सुफलाम होतात आहे, त्याचा आनंद त्यागाचा किती मोठा आहे ही पण त्यांच्या मनातली भावना होती. म्हणून पाण्याचा किती महत्वाचा प्रश्न आहे ही त्यांनाही माहिती आणि निश्चित प्रकारे ते मला माहिती. जसं आमचं हिवरेगाव पाण्यात गेलं, त्या पाण्याचा वाटेकरी मला असं वाटतं माझ्या जुन्नर तालुक्यातच असला पाहिजे. आणि हा सर्वे जरी झाला त्याच्यानंतर काय वाट्याला जरी आलं तरी पण मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे अजूनही मी तुम्हाला सांगतोय, मी त्या दिवशी पण सांगितलं की मी हट्ट करणार आणि मी कुठल्याही स्तराला जाईल, पण पहिला अधिकार त्याच्यामध्ये राजकारण आणणार नाही. मी इतर नेत्यांना पण बरोबर घेऊन, मी काय बाकीचे वेगळे जे काही नेते वागतात त्यांच्या असं वेगळ्या वेगळ्या विचाराचा नाही, त्यांनाही बरोबर घेईन, पूर्ण शक्तीपणाला लावेल, पण पहिला अधिकार हा आणे पाटरचाच राहील, एवढं मात्र निश्चित प्रकारे मी तुम्हाला सांगतो. आता ठीक आहे, माझी निवडणूक नाहीये असे मला बरेच जण काही काही राष्ट्रवादीचे लोक मला म्हणतात, म्हणजे इथलेच असे नाही, बरेच ठिकाणी आहे तुमच्यावरच आम्ही. मी त्यांनाही सांगतो असं करू नका तुम्ही. मी जे काय करतो आणि ज्या नेत्यांसाठी करतोय त्या नेत्याला जर कमीपणा येत असेल तुमच्या अशा वागण्यामुळे, तुम्हाला मान्य नाही, माझी याला मान्यता नाही आणि तुम्ही कृपया करून असं करू नका. ठीक आहे, आम्ही जे काही वचन दिले दादांनी किंवा माझ्या साक्षीने दिले ते नाही पूर्ण झाले तर तुमचा मार्ग निश्चित प्रकारे मोकळा आहे. मी तर एवढंही म्हणेन, ते काम जरी मी केलं आणि त्याच्यानंतर आमदारकीला तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला इकडं करायचं तिकडं करायचं तरी केलं तरी चालेल, पण माझी तुम्हाला मी विनंती करायला आलोय की घड्याळाला सरसकट सगळ्यांनी मतदान करा आणि तुमची पाण्याच्या बाबतीत सेवा करण्याची संधी मला द्या, असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. तुम्ही सर्वजण सुजानात सगळीकडे ही माहिती पोचवा. अध्यक्षांनी भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा माझ्यापर्यंत जे जे आले, जे नळवण्याचे, पेमदराचे, शिंदेवाडीचे आणि त्यांच्या वाड्यावर असतील जे लोक जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा मी प्रत्येकाला काही ना काही समाधान करण्याचा प्रयत्न केला. याला ब वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देण्यासाठी आम्हाला ते भाग्य लाभले असे म्हणून हे आमचं मी भूषण आहे मी असं म्हणणारच नाही, पण ह्या देवाचं काम करण्यामध्ये मला भाग्य लाभलेलं आहे.
प्रत्येक नेता हा जनतेच्या कामाच्या हिताच्या प्रतीच काम करत असतो. तो काय असं म्हणत नाही की मला याचं वाटोळं करायचंय किंवा हे करायचं, पण ज्याला आपण निवडून देतो तो कशा पद्धतीने वागतो, किती वेळा आपल्या गावात येतो, त्याचं लोकांच्या प्रती किती इंटेंट आहे, हे पण ते लक्ष ठेवलं पाहिजे. कामं करत असताना आता अनेक गोष्टी आहेत, मी त्याच्या टीका टिप्पणीमध्ये जाणार नाही, पण मी तुम्हाला आमदारकीला म्हटलं असतं किंवा म्हणेल पण की मला मतदान करा आणि तुमची सेवा करायची संधी द्या, पण मी आज काय म्हणतोय, आढळराव पाटलांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्या, अशी पुन्हा एकदा विनंती करतो. माझं स्वागत केल्याबद्दल आभार, धन्यवाद.